महाराष्ट्र आणि जर्मनीतल्या बार्डेन गुटनबर्ग या राज्यांमध्ये झालेल्या सामंजस्य कराराअंतर्गत राज्यातल्या दहा हजार युवक युवतींना जर्मनीमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. त्याचा शुभारंभ आज मुंबईत राजभवन इथं राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत झाला. राज्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान, महावाचन उत्सव, माझी शाळा माझी परसबाग, माझी शाळा स्वच्छ शाळा आदी अभियानांच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रारंभही करण्यात आला. वाचन हे ज्ञान वाढवण्याचं सर्वोत्तम साधन आहे. जेव्हा ज्ञान वाढतं तेव्हाच आपल्या प्रतिभा आणि संस्कृतीचा विकास होतो आणि जेव्हा दोन्हीचा विकास होतो तेव्हाच आपल्या कामाला पूर्णत्व येतं, असं राज्यपाल यावेळी म्हणाले. जर्मनीतली कार्यसंस्कृती आणि शिस्त शिकण्याचा सल्ला त्यांनी जर्मनीला जाणाऱ्या युवा वर्गाला दिला. देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत बनवण्यामध्ये महाराष्ट्र महत्त्वाची भूमिका बजावणार असल्याचं ते म्हणाले. या करारामुळे विविध क्षेत्रातील तीस ट्रेड्समध्ये दहा हजार युवकांना रोजगाराची संधी देण्यात आली आहे. आगामी काळामध्ये लाखो युवा वर्गाला ही संधी मिळणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या व्हिडिओ संदेशामध्ये सांगितलं. हा प्रकल्प युवा वर्गाचं जीवनमान उंचावणारा लोकाभिमुख उपक्रम असल्याचं ते म्हणाले. राज्यातील अकुशल अकुशल युवकांना याचा लाभ घेता येणार आहे. आवश्यक त्या सर्व सोयी सुविधांसाठी राज्य सरकार देणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पहिल्या खेपेमध्ये दहा हजार तरुण जर्मनीला जाणार आहेत. या कार्यक्रमाला बार्डेन गुटनबर्ग या राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री गिरीश महाजन आणि मंगलप्रभात लोढा उपस्थित होते.